रत्नपूर येथे भव्य विशाल असं छत्रपती संभाजी महाराजाचं स्मारक हे बनावं तिथं. आणि ज्या पद्धतीने या देशावर आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही, राहिले साहिले इंग्रज यांनी आमच्या मनामनावर जो इतिहास कोरला आणि खऱ्या अर्थानं आमचा भौगोलिक आणि ऐतिहासिक जो इतिहास आहे, पौराणिक इतिहास आहे, तो मिटवण्याचं काम सातत्यानं या आक्रमकांमुळं होत होते. आणि त्यामुळे या आक्रमकांनी ज्या पद्धतीने या देशावर राज्य केलं, ते राज्य करत असताना ते त्यांचा इतिहास इथं ठेवून गेले आणि त्यामुळे त्यांचा इतिहास मिटावा, आमचा पौराणिक, आध्यात्मिक आणि या देशाचा मूळचा इतिहास हा येणाऱ्या पिढीला चेतनास्तंभ, प्रेरणास्तंभ व्हावा आणि आम्हाला जे चेतनादायी आहे, प्रेरणादायी आहे असे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, ज्या अर्थाने संभाजी महाराज गेल्यानंतर सळो की पळो करणाऱ्या औरंगजेबाला संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि ताराराणी यांचा इतिहास आमच्या या मातीत आहे, काळ्या मातीत, तो इतिहास खऱ्या अर्थानं नावरूपाला आणण्याच्या भूमिकेतून हे विशाल स्मारक व्हावं ही भूमिका सभागृहाला पटली आणि सभागृहामध्ये आर्थिक तरतुदीमध्ये शंभर कोटी मागण्या पुरवण्यामध्ये शंभर कोटी रत्नपूर जे Khultabad म्हणलं जातं त्याला पौराणिक नाव रत्नपूर आहे आणि या रत्नपूरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, जेणेकरून येणाऱ्या युवा पिढीला आमचा इतिहास समजेल, या भूमिकेतून ते शंभर कोटी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या आर्थिक तरतुदीमध्ये समाविष्ट केले. आणि नंतर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण बाधित रस्ते होते, जे सरकारी रस्ते होते, जे सर्व्हिस रोड होते, त्यावर काही अपराध्यांनी, काही अवैध धंदेवाल्यांनी हे रस्ते भडकवले होते. त्या रस्त्यांना मोकळं करून तो खऱ्या अर्थानं जो रस्ते काढले गेले त्या रस्त्यांना पुनर्बांधणी व्हावी म्हणून पाचशे कोटीची सुद्धा मागणी या छत्रपती संभाजीनगरसाठी केली.
सर, मंत्रालयामध्ये काल विधेयकामध्ये तुम्ही चर्चा केली, jan surksha विधेयकामध्ये सुद्धा तुम्ही पाठ पाठिंबा दिला. तर अनेक लोक आहेत मराठवाड्यातले की जे भाग घेत नाही, पण तुम्ही कमी वेळात आमदार म्हणजे एकदम आक्रमकपणे काम करताय, याबद्दल काय सांगा?
खरं तर jan surksha विधेयक हे माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधेयक आणलं. मी प्रथमतः त्यांचं महाराष्ट्र राज्याच्या वती भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री आमदार म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. खरं तर हे विधेयक विरोधकांनी खूप विरोध केला या विधेयकाला. या राज्यातील ग्रामीण भागात, या देशातील ग्रामीण भागात जो मो माओवाद, नक्षलवाद जो या देशामध्ये निर्माण झाला त्याला भुईसपाट करण्यासाठी, त्याला नष्ट करण्यासाठी हा जनसुरक्षा विधेयक आहे. परंतु हे विधेयक आणताना बऱ्याच विरोधकांनी विरोध केला आणि त्यांना मी बरंच सभागृहात सांगितलं की हे विधेयक द्वेषासाठी नाहीये, हे देशासाठी आहे. आणि त्यामुळे द्वेषाचं राजकारण विरोधकांनी ज्यावेळेस केलं त्यावेळेस त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं की ज्या पद्धतीने हे विधेयक आणलं गेलं, हे विधेयक आणण्याच्या मागे भूमिका आहे जी वामपंथ्यांनी अराजकता या देशात माजवलेली आहे, या देशाचे तुकडे करू इच्छितात, त्या वामपंथ्यांना त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी, त्यांना मातीत गाडण्यासाठी हे jan surksha विधेयक आम्ही आणलेलं आहे. निश्चितच हे jan surksha विधेयक खऱ्या अर्थानं या देशाची एकात्मता, एकजूट आणि सर्व धर्माला घेऊन चालणाऱ्या भूमिका घेऊन हे jan surksha विधेयक काम करणार आहे.
सर, आपलं अडीच वर्षापासून कार्गो सेवा बंद आहे. त्या कार्गो सेवा चालू करण्यासाठी मागणी केली होती, त्यानंतर ती सुरू व्हावी याबद्दल काही उरा म्हणजे काही पावलं उचलणार आहात का?
खऱ्या अर्थानं या देशामधल्या आंतरराज्यीय आणि तसंच परदेशीय सेवा, कार्गो सेवा चालू होण्याकरता परत एकदा सरकार विचाराधीन आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर ही चालू आहे.